दक्षिण सोलापूर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने अनेक ओढ्यांना पूर आला आहे. कासेगावच्या ओढ्याला आलेल्या पुरामुळे मंगळवारी मध्यरात्रीनंतर एका दुचाकीवरील तिघे वाहून गेले होते. त्यापैकी दोघे वाचले, पण दुचाकीसह तिसरा वाहून गेला होता. सकाळच्या सुमारास जिल्हा प्रशासनामार्फत शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये जवळच वाहून गेलेली दुचाकी सापडली आहे, परंतु युवक बेपत्ता असून त्याचा अग्निशमन दलाच्या जवानांकडून शोध मोहीम सुरू आहे. ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्यांची नावे असून त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचविण्यात यश आले, तर ज्ञानेश्वर कदम हे बेपत्ता आहेत. दरम्यान सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे फौजदार जाधव, सहाय्यक फौजदार बानेवाले, ग्रामसेवक बाळासाहेब चौगले, सरपंच यशपाल वाडकर यांनी घटनास्थळाची हजर राहून पाहणी केली, पण बेपत्ता युवकाचा शोध सुरू आहे.